नमस्कार, चला आज आपण वांबाची कालवणाची मच्छी रेसिपी बनवणार आहे. आपण लसूण घेतला, हिरवी मिरची घेतली, कांदा घेतला हिरवा, अद्रक, हिरवं खोबरं, थोडा टमाटा आणि कोथिंबीर. आता आपण हे वाटून घेऊ. तर ही वाम धुवून घेतली आहे, तिला थोडे अजून धुवून घेते. पिवळी वांब आहे. चला आपण आता कालवण बनवू वांबाचं. आता आपण हा कांदा टाकू. तेलाला कडक कडक तेल झालं का त्याच्यात कांदा टाकू. आता कढीपत्ता टाकू. आता आपला कांदा हे झालेला आहे चांगला. आपण त्याच्यात मसाला टाकू. हा लाल मसाला, हे धन्या पावडर, हे हळद, हे कांदा लसूण मसाला आहे, हे मीठ, आता आपण हा वाटलेला मसाला टाकणार आहे. आता आपला मसाला मस्त झालाय. आता त्याच्यात आपण वाम टाकून घेऊ, मच्छी टाकून घेऊ.
आता आपण याच्यात पाणी टाकून घेऊ. तुम्हाला जेवढं लागत आहे तेवढं तुम्ही पाणी टाकू शकताय. जेवढं तुम्हाला रस्सा लागेल तेवढा. ती लगेच शिजून जाईल वाम. 10-15 मिनिटांमध्ये ती भाजी आपली तयार होईल. मग आपण खायला घेणार आहे. आता आपले कालवण तयार झालेले आहे. आता आपण गॅस बंद करू, कोथिंबीर टाकू आणि खायला बसू. हे बघा, आपली मस्त भाजी तयार झालेली आहे. झाली आपली आता ही भाजी तयार झालेली आहे. वांब्याची भाजी कालवण हे बघा तयार झालेली आहे आपली. तुम्ही पण घरी अशी करा आणि घरी करून खा. Like करा, Subscribe करा, Share करा. धन्यवाद.